नमस्कार, मी Doctor Sarika Ingole Salunke, Cosmosurge Cosmetic Skin and Hair Clinic. तुम्हाला स्किन केअर रुटीन सुरू करायचं आहे का? पण समजत नाही स्किन केअर रुटीन कसं सुरू करावं. चला तर मग आपण साधं सिम्पल स्किन केअर रुटीन कसं सुरू करावं हे पाहूयात. त्याच्यासाठी आपल्याला फक्त साधा एक तीन दोन एक रूल फॉलो करायचा आहे. तीन म्हणजे काय, तर तीन बेसिक प्रॉडक्ट्स वापरून जे तुमच्या स्किन केअरचे बिल्डिंग ब्लॉक्स आहेत ते म्हणजे क्लिन्झर, मॉइश्चरायझर अँड आणि सनस्क्रीन. हे तीन जे आहेत ते तुमच्या स्किन केअरचे बिल्डिंग ब्लॉक्स आहेत. कोणतीही स्किन केअर ह्या तीन बेसिक प्रॉडक्टशिवाय सुरू होऊच शकत नाही. दोन म्हणजे काय, तर सकाळी एक ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स तुम्हाला वापरायचा आहे आणि रात्री एक ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स वापरायचा आहे. सकाळी एक ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स तुम्ही कोणतंही वापरू शकता, जसं की व्हिटॅमिन सी. तुमची जर स्किन डल असेल आणि पिगमेंटेड असेल तर तुम्ही व्हिटॅमिन सी वापरू शकता. तुमची स्किन जर ॲक्ने प्रोन असेल, ऑइली असेल, ॲक्ने मार्क्स असतील तर तुम्ही नियासिनामाइड सिरम वापरू शकता. किंवा तुमची स्किन ड्राय आहे, पॅची आहे तर तुम्ही हायलोरोनिक ॲसिड सिरम वापरू शकता. रात्री काय वापरायचं, तर रात्री तुम्ही एखादा सिरम जसं की अँटी एजिंगसाठी रेटिनॉल सिरम वापरू शकता किंवा मग ज्याची स्किन ऑइली आहे, ॲक्ने प्रोन आहे ते सॅलिसिलिक ॲसिड वापरू शकतात. किंवा मग डी पिगमेंटेड एजंट्स जसं की kojic acid, alpha arbutin, azelaic acid असे कंटेंट्स असलेले सिरम तुम्ही वापरू शकता. किंवा मग साधं सिम्पल हायलुरोनिक ॲसिड आणि पेप्टाईडचं कॉम्बिनेशन तुम्ही वापरू शकता. पण सकाळी एकच ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स वापरायचा आहे आणि रात्री एक ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स वापरायचा आहे. एक म्हणजे काय की फक्त तुम्हाला आठवड्यातून दोन ते तीन वेळा केमिकल एक्सफोलिएटर्स वापरायचे आहेत. ए एच ए किंवा B H A chemical exfoliators वापरायचे आहेत, जसं की glycolic acid, salicylic acid, lactic acid किंवा मॅन्डेलिक ॲसिड. हे साधे सिम्पल केमिकल एक्सफोलिएटर आठवड्यातून दोन ते तीन वेळा वापरायचे आहेत. जेवढी तुम्ही स्किन केअर साधी सिम्पल ठेवाल तेवढीच ती तुम्हाला फॉलो करणं किंवा अंमलात आणणं सोपं जाईल. पुन्हा भेटूया अशाच एका शॉर्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत हसत राहा, मस्त राहा, खुशी राहा. धन्यवाद.